आता पवारांची baramati, इथं हाय व्होल्टेज लढत होणार असं भाजपच्या नेत्यांनी आधीच बोलून टाकलेलं. मग अजित पवारांना खरोखर व्होल्टेज वाढवल्याशिवाय गत्यंतरच नव्हतं. मग ते म्हणाले, मी सगळं करायचो आणि सुप्रिया निवडून यायची. क्षणभर हे मान्य करू, पण दादांना दोन प्रश्नांची उत्तरं तर द्यावी लागणार. एक म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जेव्हा तुमची पाटी कोरी होती तेव्हा लोकांनी तुम्हाला लोकसभेत पाठवलं ते तुमच्या धडपडीवर का शरद पवारांच्या शब्दाखातर? जाऊ द्या, हा प्रश्न आपण ऑप्शनला टाकू. पण सगळं तुम्हीच करता तर पाटी कोरी असलेल्या तुमच्या पुत्राला आमदार करणं तुम्हाला का बरं जमलं नाही? आणि जिथं दोन हजार एकोणीसला तुमचा मुलगा पडला, ज्यांच्यामुळं पडला त्यांचाच दोन हजार चोवीसचा फॉर्म भरायला तुम्हीही गेलात. बरं, हाही प्रश्न जाऊ देत. supriya sule संसद रत्न आहेत. संसदेत सर्वाधिक आणि सातत्यानं प्रश्न मांडणाऱ्या खासदार आहेत. मतदारसंघासाठी त्या भरघोस निधी आणतात, प्रचंड विकास कामं करतात आणि लोकांशी सतत संपर्कात राहतात. हे सगळं दुर्लक्षित करून लोकांनी तुमच्या धडपडीकडे पाहावं असं तुम्हाला वाटत असेल तर प्रश्न ऑप्शनला टाकता येत नाहीत ना. नाईलाज को क्या इलाज. ज्या बहिणीनं तुम्हाला इतके वर्ष राखी बांधून ओवाळलं तिचं यंदा रक्षण न करता तुमची मनातून इच्छा नसताना फक्त भाजपच्या दबावामुळे sunetra pawar विरुद्ध supriya sule असा सामना घर फोडणाऱ्यांनी लावला आणि तुम्ही हातबल झालात. जगातल्या सर्वात मोठ्या पक्षात बारामतीतून लढण्यासाठी एकही काबिल उमेदवार नसावा? सोडा सोडा, नाईलाजच हो. असो, शारदानगर शैक्षणिक संस्था सुनंदा पवार म्हणजे rohit पवारांच्या आई समर्थपणे सांभाळतात. कृषी विज्ञान केंद्र, डेअरी रिसर्च सेंटर आणि देशातील पहिल्या क्रमांकाचं ॲग्रिकल्चर कॉलेज या तीनही संस्था राजेंद्र पवार समर्थपणे सांभाळतात. तसंच शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून शर्मिला पवार या भरपूर सामाजिक काम करतात. पण दादांच्या मते बारामतीत जे काही रचनात्मक घडतं ते त्यांच्यामुळंच. तसं सांगावं लागतंय हो. नाईलाज.